महत्वाची बातमी प्रस्तुत करते लाहोटी टी साडी उपमुख्यमंत्री अजित पवार प्रदेशाध्यक्ष नवीन गडकरी कृषी मंत्री माणिकराव कोपाटे आणि गुंडा ऊर्जा चव्हाण तर हा जो आहे सूर्जा चव्हाण ताल यांनी ठावा संघटनेचे अध्यक्ष विकास घाटगे पाटील विकास पाटील याच्यावरती गावगुंडांना घेऊन हल्ला केलेला आहे तर त्याच कारण आहे हे माणिकराव कोपाटे कृषी मंत्री राज्याचं हिवाळी अधिवेशन चालू आहे सभागृहामध्ये विधान सभागृहामध्ये आणि त्या सभागृहामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचे टाकून आपल्या राज्याचा कृषी मंत्री माणिकराव कोपाटे हा र... रमी खेळण्यामध्ये व्यस्त आहे या महाराष्ट्राची इतकी वाईट दुर्दशा झालेली आहे आणि खास करून शेतकऱ्याची मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये जर सरासरी काढली तर जवळपास चार हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि रोजचा जर सरासरी रेट काढला तर आठ शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेला आहे आणि नऊ हजार सातशे दहा कोटी इत, इतकं बजेट कृषी खात्याला दिलेलं आहे महाराष्ट्राच्या कृषी खात्याला तर हा माणिक कोकाटे जो म्हणतोय तो ओसाडगावचा पाटील अशी कृषी मंत्र्याची अवस्था आहे असं म्हणते तर एवढं बजेट असताना सुद्धा हा म्हणतोय की मी ओसाडगावचा पाटील आहे मग हा असा बेफिकीर कृषी मंत्री जर आपल्या महाराष्ट्राला लाभलेला असेल जो अधिवेशनामध्ये विधीमंडळामध्ये बसून सभागृहात बसून रमी ऑनलाईन रमी जर खेळत असेल तर काय उपयोग आहे असे कृषी मंत्र्याचा आम्ही महिला भगिनी आम्ही लाडक्या बहिणी आवाहन देतो की ए माणिकराव कोपाटे तू ये इथे आणि आमच्यासोबत तू रमी खेळ भले ती ऑनलाईन असू दे नाहीतर ऑफलाईन असू दे तू तिथे बसून ऑनलाईन खेळतोस तर इथं बसून आमच्या सोबत ऑफलाईन खेळ बघू आपण कोण आहे ह्याच्यामध्ये आपण बघू आम्ही सुद्धा बघायला बसलेले आज राज्याची इतकी वाईट अवस्था आहे मागच्या आठवड्यात बघितले आपण संभाजी ब्रिगेडच्या सुद्धा एका प्रदेशाध्यक्षांवरती शाही फेकलेली आहे परवा पण त्यावेळेस आहेत त्यांनी माणिकराव पोपाटे जो बेफिकीर हलगर जी मुख्य कृषी मंत्री जो आहे त्याचा राजीनामा घ्या म्हणून निवेदन द्यायला प्रदेशाध्यक्ष सुनील तट्टर यांकडे गेले होते पत्ते दाखवून त्यांनी निदर्शन केलं होतं लोकशाहीमध्ये अधिकार दिलेला आहे आपली बाजू मांडण्याचा भांडण्याचा तर असं केलेला असताना हा जो चव्हाण आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष त्यांनी त्याच्या गाव गुंडांना घेऊन ठावा संघटनेचे अध्यक्ष जे आहेत त्यांना मारहाण केलेली इतकी जबर मारहाण केलेली त्यांचा चेहरा पूर्ण सुजलेला आहे डोळे सुद्धा काळे निळे झालेले आहेत त्यांच्या एका गुंडाने तर खुर्ची उचललेली होती त्यांच्या डोक्यात घालण्यासाठी म्हणजे ही कसली गावगर्दी हे कसली गुंडागिरी आहे जो कोणी प्रश्न विचारेल आवाज उठवेल तर आशांचे आवाज दाबण्याचं काम त्या महाराष्ट्राच्या सरकारकडनं सुरू आहे आणि अजित दादा अजित दादा तर गुंडांचा दादा म्हणायला हरकत नाहीये कारण ना आपण मागचं वर्ष झालं बघत आहोत मसाजोगचे सरपंच संत संतोष भैया देशमुख यांची हत्या करण्यात आली त्यातला जो मेन दोषी होता तो वाल्मिक हा अजित दादा गटाचाच होता मागच्या महिना दोन महिन्याखाली पुण्यामध्ये वैष्णवी गावने आत्महत्या प्रकरण झालं त्यामध्ये तिला त्रास देणारा तिचा सासर सासरा जो होता तो देखील अजित पवार गटाचाच एक कार्यकर्ता होता आणि आता काल जो छावा संघटनेच्या युवक अध्यक्षावरती जो हल्ला झालेला आहे तर हा सुद्धा कार्यकर्ता जो आहे तो अजित पवार गटाचाच आहे यांना राज्य सांभाळण्यासाठी खुर्च्या दिलेल्या आहेत आणि हे जे राज्यकर्ते आहेत हे जर असे गाव पोसत असतील तर जनतेने प्रश्न मांडायचे कुणापुढे म्हणजे म्हणजे आवाज करायला गेलं की त्या ठिकाणी मार निवेदन द्यायला गेलं की निवेदनाचं उत्तर हे लाटी काठी तर अशा मंत्र्यांना खुर्चीवर बसवण्यात अर्थ काय अजितदादा तुम्ही आमचं तुम्हाला एक सांगणं आहे आणि एक मोफतचा सल्ला आहे लाडक्या बहिणींकडनं की ज्या वेळेस तुम्ही तुमच्या पक्षामध्ये कार्यकर्ते घेतात पदाधिकारी घेतात त्यावेळेस तुम्ही त्यांची व्यवस्थित चौकशी करत जावा त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे हे बघत जावा तुम्ही सगळ्या गुंडांना भरती करून घ्यायला तुमच्या पक्षामध्ये मग तुम्ही गुंडांचं राज्य चालवणार आहात त्या जनतेचं राज्य चालवणार आहात हा प्रश्न मला तुम्हाला ह्या माध्यमात विचारायचा आहे पूर्ण महाराष्ट्राची तुम्ही मंत्री लोकांनी वाट लावून ठेवलेली आहे आणि गृह तर पूर्णपणे निष्क्रिय खाता ठरलेलं आहे फक्त गुंडांना पोचणार हे सरकार झालेलं आहे आणि महाराष्ट्राचा विहार करण्याची ह्यांनी वेळ आणलेली आहे या ठिकाणी आज आम्ही ह्या सगळ्या लाडक्या बहिणी अजितदादांना आणि देवेंद्र फडणवीसांना गृहमंत्र्यांना इशारा देत आहोत की तुम्ही बंद करा हे असले जे गुंडागर्दी करणारी लोक आहेत त्यांना पोसायचं खतपाणी घालायचं तुम्ही बंद करा